नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये भरपूर सारे बाजारात टोमॅटो येत आहेत. टोमॅटोपासूनच अशी खास अशी recipe केलेली आहे आणि लहान मुलांना ती भरपूर आवडते, आपल्याला सुद्धा आवडते, बघूनच तोंडाला पाणी सुटते ना. चला तर मग recipe ला स्टार्ट करूया. मी टोमॅटो घेतलेले आहेत 4, 2 मोठे 2 छोटे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा तुम्ही जास्त जणांसाठी बनवत असाल तर तेवढे तुम्ही घेऊ शकता. तर इथे अगोदर छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी, त्याचे देठ काढलेले आहेत आणि त्याला आपल्याला कापून घ्यायचं आहे. टोमॅटो बाजारात खूप स्वस्त मिळत आहेत, 10 रुपयाला 2 किलो तर 5 रुपयाला किलो मिळत आहेत. तुमच्याकडे कोणता भाव आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे 2 किलो टोमॅटो आणले होते मी. आता ते 2 किलो टोमॅटोचं करायचं काय हा प्रश्न पडला आणि जास्त दिवस टोमॅटो राहत नाहीत, लगेच लाल पडून आणि खराब होतात. म्हणून मी म्हटलं काहीतरी नवीन recipe ट्राय करूयात. तर इथे मी अशा प्रकारे टोमॅटो धुवून कापून घेतलेले आहेत. पाहू शकताय मोठ्या मोठीच फोडी केलेल्या आहेत, जास्त बारीक काही करायची गरज नाही. त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो एकदाच नाही बसत तर दोनदा आपल्याला हे फिरवायचे आहेत. तर मी अर्धे टाकून घेते आणि अर्धे दुसऱ्यांदा फिरवून घेणार आहे. तर अर्धे इथे टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपल्याला काश्मीरी रेड चिली पावडर टाकून घ्यायचा आहे. तर 1 चमचा मी काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेला आहे. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला अद्रकचा तुकडा, अगदी थोडासा अद्रकचा तुकडा टाकलेला आहे आणि मिक्सरला आपल्याला छान वाटून त्याचं प्युरी करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे प्युरी करून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये मी टाकून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी जे राहिले होते टोमॅटो त्याचीही प्युरी करून घेतलेली आहे. आता पूर्ण हे मिक्स करून घेऊयात. पाहू शकता किती कलर मस्त आलेला आहे. जेवढे तुम्ही लाल टोमॅटो घ्याल तितका असा रेड कलर खूप छान येतो. आता ह्याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी पाणी टाकून घेते, अगदी थोडंसं पातळ करून घेणार आहे. पाहू शकते अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं आणि एवढं पातळ झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ. त्याच्यानंतर इथे 1 वाटी मी रवा टाकलेला आहे. तर तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीतपणा येतो. आता पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पातळ असं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. जर लागलंच तर तुम्ही अजून पाणी ॲड करू शकता. तर मिक्स करून घेते मी. तर एकही गाठ न राहता आपल्याला छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेत आहे मी. तर पातळ असं करायचं आहे, जेवढं पातळ करशाल तेवढे छान आपले पातळ कुरकुरीत डोसे होतात. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आहे आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायचे मस्त हिरवीगार आणि एक कांदा बारीक चिरून घेतला होता तो टाकायचा आहे. आता हे मिक्स करून घेऊयात. आता दुसरा आपल्याला काहीच टाकायची गरज नाही. कांदा आणि कोथिंबीर मस्त मिक्स झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आता हे बॅटर आपलं रेडी आहे. वाटलंच तर तुम्ही अजून पाणी ॲड करून थोडंसं पातळ करून घेऊ शकता.
तर याला 10 ते 15 मिनटं आपल्याला साईडला ठेवायचं आहे आणि छान रव्याला भिजून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनटानंतर इथे मी एक तवा ठेवलेला आहे फ्राय पॅन गॅसवर आणि तो गरम झालेला आहे. त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण जे बॅटर बनवून ठेवलं होतं ते बॅटर आपल्याला टाकायचं आहे. पाहू शकता एवढं पातळ पाहिजे आपलं बॅटर, म्हणजे छान असं कुरकुरीत किंवा पातळ पडेल. दाटसर असेल तर घट्ट घट्ट पडतं आणि आपलं जे डोसा आहे ते कुरकुरीत होणार नाही, म्हणून आपल्याला पातळ असं बॅटर करायचं आहे. पाहू शकता सगळीकडे टाकून घेतलेलं आहे मी. स्लो करायचं आहे आणि छान याला भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मस्त सेट झालेला आहे. तोपर्यंत खालून असा कुरकुरीतपणा येणार नाही, कुरकुरीतपणा जोपर्यंत भाजणार नाही तोपर्यंत आपल्याला उलटायचं नाही. तर अजून थोडा वेळ आपण असंच ठेवूयात. गॅस तुम्ही फास्ट करू शकता. तर पाहू शकता आता हा डोसा आपला रेडी झालेला आहे. आता ह्याला आपण काढून घेऊयात. दुसऱ्या साईडने भाजायची काहीच गरज नाही आहे. तर पाहू शकता आपला हा कुरकुरीत डोसा रेडी आहे. अशाच प्रकारे मी सगळे डोसे बनवून घेणार आहे. आता तेल लावायची काहीच गरज नाही आहे. पहिल्यांदा तेल लावला बस झाला. आता फक्त आपण अशा प्रकारे डोसे टाकून घेत राहूयात. पातळ डोसा जेवढा टाकाल तेवढा मस्त कुरकुरीत होतो आणि जाळीही मस्त सुटते. तर अशाच प्रकारे सगळे डोसे मी आता इथे बनवून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही डोशाचा कलर किती मस्त आलेला आहे आणि एकदम छान असा आंबट छान असा डोसा लागतो. चव खूप छान येते. नक्की ट्राय करा. तुम्ही याला कॅचअपसोबत मुलांना देऊ शकता किंवा तुम्ही इथे शेंगदाण्याची चटणीसुद्धा करू शकता. तर इथे टोमॅटोची चटणी केलेली आहे. माझ्या मुलांना टोमॅटोची चटणी भरपूर आवडते. टोमॅटोच्या डोशासोबत टोमॅटोची चटणी अप्रतिम कॉम्बिनेशन होतं. नक्की ट्राय करा आणि प्लीज जाता जाता एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.